नमस्कार सर्व थोडेसे नियम नेहमीचे परंपरा बाजूला ठेवून सुरुवातीलाच नाव घेतो ज्यात ज्यांना आपलं विश्वचषक विजेता कर्णधार रोहित शर्माजी सूर्यकुमार यादवजी यशस्वी जयस्वालजी शिवम दुबेजी हे सगळे सत्कारमूर्ती थोडा आज मान मुख्यमंत्री साहेब त्यांचा आहे म्हणून त्यांची पहिल्यांदा नावं घेतली माफ करा आपल्या राज्याचे प्रमुख माननीय एकनाथराव शिंदेजी देवेंद्र फडणवीसजी आपल्या नीलमताई गोरे तसंच उपस्थित असणारे तस राहुल नार्वेकरजी अंबादास दानवेजी आशीष शेलारजी सर्व विशेषतः पारस भांबरेजी अरुण जी, संजय बनसोडेजी आपले चंद्रकांत पाटीलजी सर्व स्टेजवरचे मान्यवर उपस्थित सर्व क्रीडा प्रेमी रसिक जमलेला बंधू भगिनींन माझ्या तरुण मित्रांनो मागच्या काळामध्ये अनेक वेगवेगळे वेग वे, क्रिकेटमध्ये यश मिळवण्याचं काम केलं धोनीने केलं अनेकांनी केलं परंतु कधी असा दिमागदार कार्यक्रम आपल्या विधिमंडळामध्ये झाला नव्हता तो कार्यक्रम इथं आयोजित केल्याबद्दल मी राज्याचे प्रमुख एकनाथरावजी तसंच राहुलजी नार्वेकरजी आणि निलमताई ह्या तिघांचं मनापासून अभिनंदन करतो कौतुक करतो आज देखील बोलत असताना जी फायनल मॅच झाली त्याच्यामध्ये ज्यावेळेस तीस बॉल आणि तीस रन आणि ज्या पद्धतीचे खेळाडू साऊथ आफ्रिकेचे खेळत होते त्यावेळेस कितीतरी क्रीडा रसिकांनी मनातनं आशा सोडलेली होती परंतु कुठंतरी असं वाटत होतं की नाही काहीतरी चमत्कार घडेल आणि तो चमत्कार घडला तुम्ही बघितलं पहिल्या मॅच पासून प्रत्येक वेळेस आपण यश मिळवत गेलो प्रत्येक खेळाडूंनी ह्याच्यामध्ये स्वतःचा अतिशय उत्तम प्रकारचा खेळ दाखवला आणि शेवटच्या वेळेस ज्यावेळेस रोहित स्वतः चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवातीला खेळत होता परंतु नंतर कॅश त्याचं गेलं आणि नंतर विराट पुढं आला आणि विराटची बॅट त्या ठिकाणी तळपली तर विशेषतः शिवम दुबेची तळपली अक्षर पटेलची तळपली आणि त्याच्यातून कुठंतरी आपल्या सगळ्यांच्या होप्स वाढल्या आणि त्याच्यानंतरच्या काळात बुमरानी ज्या पद्धतीनं बॉलिंग केली हार्दिक पांड्यानी जी ज्या पद्धतीनं बॉलिंग केली आपण बघितलं आपला क्रीडा रसिक हा असा इतका आगळा वेगळा आहे की काल मरीन ड्राईव्हला माझ्या तर गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये एवढी प्रचंड गर्दी मी कधी मरीन ड्राईव्हला बघितलेली नव्हते एवढा उत्साह तो जनसारगर तिथं लोटलेला होता मला आत्ताही तुम्हाला सगळ्यांना वरच्यांना सांगायचंय थोडंसं सा व्यवस्थित बसा तुम्हाला चारही खेळाडू दिसत आहेत काळजी करू नका पण वर्ण काही पडायच्या बांधगडीमध्ये पडू नका आपला कार्यक्रम शेवटपर्यंत दिमागदार होऊ द्या त्याच्यामध्ये कुठंही त्याला म्हणजे आपण त्याला थोडंसं टिपका लावूया आणि दृष्ट लादून देऊ नका खूप काही आठवणी आहेत आणि ज्या पद्धतीनं तुमच्या माझ्या भारतातले सगळे भारतीय ह्या क्रिकेटवर प्रेम करतात अशा प्रकारचं प्रेम जगात कुठं पाहायला मिळत नाही ही पण वस्तुस्थिती आहे पण एका गोष्टीचं कौतुक केलं पाहिजे ह्यावेळेसच्या सामन्यामध्ये पहिल्यांदाच अमेरिकेचा संघ खेळायला आला आणि ज्या पद्धतीनं त्यांनी खेळ केला पहिल्याच याच्यात पुढं निश्चितपणे एक चांगली टीम ती पुढे येणार आहे अर्थात त्याच्यात आपल्याही भागातले काही खेळाडू होते हे आपल्याला नाकारता येणार नाही परंतु मला मनापासून रोहित शर्माचं सूर्यकुमार यादवचं म्हणजे ज्या प्रकारचा तो झेल घेतला तो झेल किंवा बाहेर त्याचा पाय जरी टेकला असता तरी काही आजचा दिवस तुम्हाला मला बघायला मिळाला नसता त्याच्यावर सूर्य कुमार यादव तुझं खूप खूप अभिनंदन खूप खूप कौतुक संपूर्ण आपल्या भारतीयांचे डोळे तुझ्याकडे लागलेले होते आणि जो अप्रतिम झेल तो घेतला रोहितनं सांगितलंच नास्ता घेतला तर तुला बघितलंच असतं पण रोहितनं एकट्याने बघितलं नसतं आम्ही सगळ्यांनीच बघितलं असतं आम्ही आमचे लोक फार वेडेत जिंकल्यानंतर एवढा उदो उदो करतात आणि हारल्यानंतर दगड मारायला ना कमी नाही करत आपल्या इथला खिलाडू पादा कधी आपल्याला पाहायला मिळत नाही परंतु आज मला आवश्यक सुनील गावस्कर असतील दिलीप जी असतील